नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे साडेनऊ वाजलेत आणि आम्ही चाललेलो आहे थोडंसं जंगलामध्ये फेरफटका मारायला. तर जंगलात जाण्याची बरीचशी कारणं असतात, तर काय मिळेल ते घेऊन या. आंबे जरा मिळाले तर आंबे पण आणू, कारण अजून आंब्याचा सीझन काही गेलेला नाही आहे. फणस जर मिळाला तर फणस पण खाऊया. आपल्यासोबत आज संतोष आहे, कर्णेश आणि हा भाचा अंधेरीतून आला आहे. हे तिघंजण आहेत. आणि टायगर आहे, टायगर हा कुठला पाहुणा आहे काय माहिती नाही. आणि इकडून संदेश आला आहे, सकाळीच आला आहे. आले आले त्याला जंगलात फिरवायला नेतोय. आंबे झाडांवरती बरेच आहेत अजून, काय पाऊस पडला वाट लावून टाकली, ते आंबे खाण्यालायक पण उरले नाहीत. हे विचार करून खायला लागतो, कापून कापून बघायला लागतं आंबा चांगला आहे की नाही. बरेच आंबे खराब गेले यावर्षी. करवंद बघा किती आहेत, काय यावर्षी पावसाने वाट लावून टाकली. या बाजूला पण कितीतरी आहेत. पिकायचा टाईम झाला आणि पावसाचा टायमिंग झाला, त्यामुळे मग करवंद अळू काहीच खाता आलं नाही. पावसात ही सगळी फळं खाणं म्हणजे रिस्क घेऊन खायचं. जास्त खाल्ली तर त्रासच आहे, पण थोडीशी खाल्ली तर थोडासा रिस्क घेऊन खाऊ शकताय तुम्ही. किती काय पण म्हटलं ना तरी असा आंबा दिसला की मग काय मन राहत नाही. मस्त आहे एकदम. हे बघून बघून खाल्ला तर आंबे चांगले निघतात, अजून मग सगळेच काय खराब नाहीत. होतं काय, आंबा बघितला की माहिती आहे पुढच्या वर्षी आंबा मिळेल डायरेक्ट, त्यामुळे मग कसा थोडा थोडा खावा लागतोय. सरते शेवटीचे आंबे खायला या. अशा प्रकारे म्हणजे आपण आलेलो आहे आता केळीच्या कड्यावर. वरती केळीची बाव आहे आणि हा केळीचा कड्या. पाणी व्हायला लागलंय आणि हे मशीनसाठी केलेलं आहे खास. असे इथे डुबतात पावसाळ्यातून, जरा पाणी वगैरे व्यवस्थित राहतं. आंबे भेटले थोडेसे, हे आहेत पाच सहा पिकलेले आहेत.
पिकलेले आहेत का?
कड्या दाखवतो तुम्हाला. हा बघा, हा केळीचा कड्या. अजून पाणी झालं ना मस्त मोठा असा मोठा धबधबा दिसतो. गावाकडे असे अप्रतिम असे ठिकाण आहेत आणि ती प्रत्येक गावामध्ये असतात, फक्त त्याची जपणूक करणं गरजेचं आहे. काळाच्या ओघात आपण विकासाच्या पाठी जातो आणि या सगळ्या गोष्टी मग आपल्याला असे प्युअर मिळत नाहीत. आता हा धबधबा कोणी उडवू शकत नाही, पण ह्याचं पाणी एवढं क्लिअर आहे ना, ते पाणी आपल्याला नंतर मिळेल की नाही ह्याची गॅरंटी नाही. आपण राहतो एवढ्या डोंगरात, त्यामुळं डोंगरातलं जे काही शुद्ध पाणी आहे ते आपल्याला प्रत्येक वेळी अनुभवायला मिळतं, प्यायला मिळतं, पोहायला मिळतं. हे मस्त पाणी आहे रे, अचानक कुठून आलं? हा झरा आहे काय?
हा दिसतोय का, इथे झरा आहे आणि तो कुठून आला असेल काय माहिती नाही. इकडे केळीचा कड्याच्या बाजूला इकडे वाट आहे. इकडे आता थोड्या दिवसानंतर इकडनं उपलाट होतं. आता सध्या बघा फक्त एकच झरा आहे, तो खाली आहे. इथे एक स्टॉप घेतलेला, आंबे थोडेसे मिळाले ना, एक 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 आंबा खाल्ला सर्वांनी. पुढे जाऊया, एनर्जी आली. ही सगळी जी जागा दिसते तुम्हाला, ही सगळी भाताची जागा. पहिल्यांदा म्हणजे आमच्या लहानपणी इकडे भातं व्हायची. आता हळूहळू भातं कोण करत नाही लांबची, करायला खरं तर कोण उरलंच नाही. तरुण मंडळी शहरामध्ये ते कोण आहे, जास्त करून वयस्कर माणसंच आहेत, त्यामुळं शेती करणार कोण हाच मोठा प्रश्न आहे. ही आपली निगुलवाडी. तर गणेश विसर्जन होतं ना तेव्हा जो पहिला स्टॉप असतो, जाकडी केली जाते, बायका टिपऱ्या नसतात, हे सगळं इथे होतं ह्या एरियात. इथे एक स्टॉप घेतला जातो आणि इथून खाली मग दोन्हीचा ढव आहे, तर दोन्हीचा कोंड किंवा दोन्हीचा ढव, त्या ढवामध्ये जाऊन मग गणेश विसर्जन होतं. आता यावर्षी गणपती बाप्पा लवकर आहेत, ट्वेंटी सेवन ऑगस्टलाच आहेत ना, ऑगस्टमध्येच गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे यावर्षी. लवकर आहेत मग सगळे सण लवकर येणार ना रे, असं असं असतं ना ते गणपती बाप्पाला.
हम्म, दिवाळी पण दिवाळी लगेच आहे ऑक्टोबर.
हां, कारण होतं काय माहिती आहे का, एकदा शेतीची सुरुवात झाली, भाजावळपासून पेरणी, फोड, बेर, लावणी, त्याच्यानंतर जो पहिला सण येतो तो गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थीपासून सणांना सुरुवात होते आणि त्याच्यानंतर मग काय धूमधामच चालू होते. या पट्ट्याला बारको ही शालजीवची जास्त का मिळतात रे? काजूला खायला येतात काय? हे बघा, हा शालजीवचं काटे बोलू शकतो किंवा काहीतरी बोलू शकतो, पण हे शालजीवच्या वरती असतात, शालिंदर किंवा शालजीव. हे आहे ना ते सोडतं, हे टोक आहे बघा, दिसलं का, या बाजूला टोक आहे आणि हे त्याच्या कातडीला असतं. तर हे रुपतं, मजबूत रुपतं. चला मंडळी, फायनली ओढ्यावर आलेला आहे. वरच्या बाजूला इकडे दोन्हीचा ढव आणि या बाजूला इकडे वजर आहे. इथे तर वजराच्या इथे आपण जाणारच आहे. इकडे वरच्या बाजूला आंबे वगैरे आहे काय बघूया थोडे. वजर बघूया भरला का? अरे भरला पूर्ण. हां ए चौकश मजबूत रे. आता मला वाटतं पंधरा नाही पंधरा दहा बारा दिवसापूर्वी आम्ही आलेलो तेव्हा ह्याच्यात जराही पाणी नव्हतं, आपण खालपर्यंत गेलेलो. आता झालं दीड दोन पुरुष पाणी झालं त्याच्यात खाली इथे या भागाला. अजून वाढेल पाणी. पाणी म्हणजे ते वरती ते झाड दिसतं ना असं लटकणारं, तिकडेपर्यंत पाणी असतं. मोठा डोहा या हा आपला वज्राचा डोह. तिथून उड्या मारतात जोरदार एकदम. आता काय दगड वगैरे नाही आहे, सगळं एकदम क्लीन झालं आहे. या बाजूला ना मोठे मोठे असे ठसे आहेत, रानगव्याचे असू शकतात. हे बघा, आणि त्याच वाटेने आम्ही चाललो आहे, पण तो विरुद्ध दिशेने गेला आहे, आम्ही त्या बाजूला जातोय. रान भरपूर झालं रे. ॲक्च्युली होतं आहे काय, लाकडाला पण कोण येत नाही, गाईगुरं पण कोण आणत नाही, शेतीला पण कोण येत नाही. तर जंगलात कसं पहिल्यांदा छोटी मोठी तोड व्हायची आणि ती चांगली तोड, लाकडं वगैरे वाटा वगैरे साफ करायचे, त्याने जंगल थोडं मोकळं असायचं. आता काय झालं माहिती आहे, जंगल हे जंगलात चुकून घुसलात आतमध्ये बाहेर पडणं कठीण. एकदा आम्ही गेल्या वर्षी का आदल्या वर्षी अटकलेलो होताच का रे दिलीप वगैरे होता तेव्हा, दोन्हीवर आवल्याला गेलेलं ते नव्हताच काय? अरे मॅ संध्याकाळ झाली, सात वाजले. ताजे आहेत? हा एकदम ताजे मेराज. पुढं असेल हा? लक्ष ठेव. आंबे आंबेला हा तिकडे कलबात असेल, त्याच्या पाठूनच मला वाटतं आपण चाललो आहे. कधी कधी ते अशी उलट्या बाजूला दिसत आहेत, कधी कधी सरळ दिसत आहेत. या बाजूला फिरतो वाटतो तो गौरेडा. ही भाजी बघताय ना, याला पेवला बोलतात. ही पेवल्याची भाजी. येऊया काहीतरी भाजीसाठी. आणि या पट्ट्याला ही भाजी भरपूर प्रमाणात असते. हे जे कोवळ्या डिऱ्या आहेत ना, याची भाजी नेतात. जून झाल्यावर काय मजा नाही, जून झाल्यावर याला फुलं येतात, मग ते काय भाजी करत नाही त्याची. चला मंडळी, चालत चालत आलेलं आहे आई भराडे देवीच्या मंदिरापाशी. जाऊया, दर्शन घेऊया आणि मग वर जाऊया. चला मंडळी, मंदिरातून आलेलं आहे खाली ओढ्यावर. तर हे भराडे देवीचं मंदिर आहे. तर इथे आता आगोटची किरका होईल, मला वाटतं पुढच्या रविवारी वगैरे असेल तेव्हा. मग इकडे ते किरकेचं खास वैशिष्ट्य म्हणजे या किरकेला घराघरातून खोबरं, मीठ, मसाला, हळद, लसूण, तांदूळ असं जमा केलं जातं आणि तांदळापासून वरच्या मंदिरामध्ये पण आणि ह्या मंदिरामध्ये पण नैवेद्य बनवला जातो, भात बनवला जातो आणि सोबत जे पण खोबरं, लसूण, मीठ, मसाला, हळद वगैरे आणलेलं असतं त्याच्यापासून मस्त अशी चटणी बनवली जाते आणि भात आणि चटणी असा नैवेद्य असतो. खूप आगळी वेगळी अशी ही परंपरा आहे राखणीची. बऱ्याच वेळा राखण तुम्हाला फक्त मांसाहारी पाहायला मिळते, पण ही आमच्या गावची राखण म्हणजे फक्त भात आणि चटणी असा मस्त नैवेद्य असतो. इथे नैवेद्य दिला जातो. त्याच्यानंतर मग शक्यतो वरती किंवा मग पाणी कमी असेल ते इथे खाली सर्वजण प्रसादाचा लाभ घेतात आणि मग घरी जातात. म्हणजे आम्ही तर खालीच असतो, बाकी बरेच जण वरच्या मंदिराचं असतं. इथे फक्त पंचवीस तीस लोक येतात आणि आमच्या वाडीचा मान असल्यामुळं, आई भराडे देवीचा मान आहे, त्यामुळे मग इकडची सगळी पब्लिक मग इकडेच असतो आम्ही.
तर असं हे भराड्याचं आई भराडे देवी म्हणजे इकडचा जो जंगलात फिरणारा जो पण माणूस आहे त्याचा पूर्ण विश्वास असतो की आई आपल्यावर लक्ष ठेवून आहे, त्यामुळं काही टेन्शन नसतं इकडे फिरायला वगैरे. त्या भरोशावर इकडे सगळे गावातली माणसं निवांत फिरत असतात. एक आंबा घेतला आहे, मी कच्चा कच्चा पिक्का पिक्का आहे, एकदम पिक्का आंबा आपल्याला नाही मिळाला. आंबे मिळाले, एक पंचवीस तीस आंबा आपल्याला मिळाला आहे, पण हा बघूया.
मासे बघ, हे मासेच ना?
हम्म तयार आहे आंबा बा. टायगर काय रे, मस्त पाण्यात जातोय, भिजतोय, सुकतोय, परत पाण्यात जातोय, मजा करतोय जीवाची. चला मंडळी, चालत चालत आलेलं आहे वाघदऱ्यावर. <laughs> पिशवीचं वजन झालंय. आता इथे कसं पाणी पियालो की बरं वाटेल. हां थोडंसंच आहे माझ्याकडं, तरी पण वीस एक वीस एक आंबा असेल, पण त्याचं एवढं वजन आहे. आंबे पण काय चांगले किती निघतील वाईट किती निघतील ते काय माहिती नाही, पण वजन घेऊन चाललेलं आहे घरी. चला आलेलं वाघदऱ्यावर फायनली. वाघदरे म्हणजे हक्काचं ठिकाण, कुठूनही आलात ना कुठे पण जा, वाघदऱ्यावर माणूस आलाच पाहिजे. तर चला समोर जरा पाणी पिऊन घेऊया मस्त, मग पुढे निघूया. झरे मस्त आलेत आता, पाणी प्यायला लय भारी. पाऊस पडला तर अजून इकडून बरेच झरे होतील, सगळं पाणीच पाणी असेल. चांगला पाऊस झाला की एकदा इकडे छोटी मोठी पार्टी करूया. असं असं प्यायलाच ना लय भारी वाटेल प्यायला. जंगलामध्ये ॲक्च्युली एक वेल आहे, त्याला इंटरेस्टिंग अशी फळं आहेत. ही बघा, सेम द्राक्ष, छोटी आहेत एकदम. काय नेमकं आहे ते काय माहिती नाही. तो वेल आहे, त्याला पान वगैरे पण नाही. हा बघा, हा तो वेल आहे, नेमकं काय ते कळत नाही आहे. कोणाला काय माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा. एकदम झुपक्या झुपक्या आहेत ती फळं. प्रॉब्लेम असा आहे मंडळी, हे मी तोडलं आहे, पण शक्यतो जंगलात आहे ना असं फळांना वगैरे आहे ना कुठल्या ज्यांना माहिती नाही त्यांना हात लावणं थोडंसं रिस्की आहे. हात लावलं तर चांगले हात धुवून नंतर घरी काय खाल ते धुवून खा. चुकून जर हात लावलात ना चांगले हात धुवा, त्याच्यानंतर जेवण वगैरे कराल ते नंतर करा. ॲक्च्युली हे विषारी पण असू शकतं, नसू पण शकतं, पण जी जंगलात फळं किंवा फुलं असतात त्याला थोडंसं जपूनच. तर याच्याबद्दल कोणाला काय माहिती असेल तर नक्की सांगा. मस्त दिसायला भारी दिसते मात्र. चला मंडळी, जंगलातून घरी आलो, थोडेसे आंबे घेऊन आलो आणि जस्ट एक फेरफटका झाला. घरी आल्यावर पावसाने गाठलंय. हा बघा, मोठा पाऊस आलाय. ऊन आहे आणि पाऊस आहे, त्यामुळे पाऊस जास्त वेळ राहणार नाही एवढं नक्की. हा जाईल थोड्या वेळात, पण आता सध्या तरी भरपूर पाऊस आहे.
घरी आलो ते बरं झालं. जंगलामध्ये छत्री पण नव्हती नेली, काय नाही, कारण ऊन होतं, व्यवस्थितरित्या होतं, त्यामुळं मग असेच गेलेलो सर्वजण. मोबाईलला तेवढी पिशवी घेतलेली, तसा पाऊस आला तर प्रोटेक्शन होतं, पण काय पाऊस आला नाही. मात्र घराकडे आलो आणि मग पावसाने गाठलंय चांगलं. सह्याद्रीमध्ये दिसतंय का तुम्हाला तिकडे ऊन आहे, तर सह्याद्रीच्या मधला भागच वेगळाच दिसतोय बघा, ऊन आहे तिकडे आणि एका बाजूला पाऊस पडतोय. बहुतेक त्या बाजूला पाऊस पण नसेल पडत. एवढ्या शिंदळ्या आहेत बघा मोठ्या मोठ्या. दिवसभराचा आला, कारण सकाळपासून पाऊस नव्हता. आता दुपारचे साडेबारा पावणे एक वगैरे वाजलेत. तर मंडळी आलोय मगाशी घराकडे, पण पावसामध्ये मोबाईल ठेवलाय. आता तसं त्याला प्रोटेक्शन तर आहे, पण जरा एकदा जाऊन बघूया त्याची हालत काय आहे, कारण मोठा पाऊस आलाय. प्लॅस्टिकमध्ये व्हिडिओ अपलोड करताना मोबाईल ठेवत असतो, त्याचं कारण पण हेच आहे की पाऊस असा येतो ना तो मग सडकतो पूर्ण. मोबाईल एकदम सुरक्षित आहे. हे बघा, पावसाचे थेंब वगैरे पडले ना तर वरती पडतात, खाली काही टेन्शन नाही, सगळं व्यवस्थित मोबाईल आहे. ते एकदा चेक करायला गेलं, कारण पॉवर बँक सकाळी बदलून गेलं, रात्रीपासून व्हिडिओ अपलोड होते. तर आता दुसरा पॉवर बँक सकाळी लावला, ती चार्जिंग पण आहे व्यवस्थित. चला मंडळी, थोडा वेळ दुकानातच आहे, कॉल्स वगैरे थोडेफार करायचे आहेत ते करतो, आणि नंतर पाऊस थांबला की मग घराकडे जाऊया जेवायला, दुपारचं जेवण. थांबलाय तसा पाऊस, जो आला होता ना तो एकदम जोरदार होता, आता त्यातल्या त्यात थोडासा कमी झाला आहे बऱ्यापैकी. घरात आलोय मंडळी, पाऊस तर म्हणजे भरपूरच पडतोय, तर आता त्यातल्या त्यात कमी झाला होता तेव्हा घरी आलो, आता परत चालू झाला आहे. तर जेवून घेऊया. पावसाचं काय आता दिवसच सुरू आहे तर पाऊस पडणारच. जेवणामध्ये आज पावटा आहे, तांदळाची भाकरी, भात डाळ, असं मस्त जेवण आहे. इकडे आईने कांदे भरून ठेवलेत पावसाळ्यासाठी खास. सोळा रुपयाने कांदा पडला नाही काहीतरी, सोळा रुपयाने कांदा पडला होता तेव्हा अर्ध अर्ध पोतं घेतात. हे किती पंचवीस किलो आहे ना? अच्छा, पंचवीस किलो कांदे खास पावसाळ्यासाठी भरून ठेवतात गावाला. असे मुंबईला पण भरत असतील, पण शक्यतो गावी जास्त करून भरतात. म्हणजे कसं नंतर रेट कमी हो जास्त हो काही एवढा फरक पडत नाही. जेवण झालं मंडळी, मगाशी जंगलात होतो तेव्हा नशीब एवढा पाऊस आला नाही तर पूर्ण भिजूनच आलो असतो. छत्री नव्हती काय नव्हतं, असेच गेलेलं, कारण वाटलेलं पाऊस येणार नाही. घराकडे आलो त्याच्यानंतर पाऊस आलाय. हे बघा, मगाचा पाऊस थांबलेला परत आलाय. आता जेवण वगैरे झालंय, थोडा वेळ घराकडे आता आराम करतो, त्याच्यानंतर दुपारनंतर थोडं दुकानाकडे पण जावं लागेल, कारण काम आहे थोडं ऑफिसचं. आणि हा असा रिमझिम रिमझिम पाऊस पडतो ना, तो पटकन जात नाही, हा सरीवर येतच राहतो. काल पण असाच पाऊस पडत होता. चला मंडळी, पाऊस जरासा कमी झाला आहे पण काय थांबला नाही आहे. हे बघा, आपण घराच्या वरच्या बाजूस आहे, याला टेप बोलतात, त्या टेपीत आलो आहे. इकडे चवळी बघा किती आहेत. तर या बाजूला ॲक्च्युली फणस एक काढतोय आपण, कापा आहे. आणि बारको कुठे कामाला गेला होता?
हा रे, फाडी उचलवतो दादाची घराची.
होय ना, ते काशा मामाची?
होय, घरावर.
हां हां, ती उचलायला गेला होता.
होय, मग पाऊस आला.
कसं गावाला कसं एक दुसऱ्यांची मदत करतो ना आपण, ते लोक मग कधीतरी आपल्याकडे येतात.
पाऊस आला ना, तेव्हा कपडे खराब झाले.
हां, टी शर्ट मस्त कलरफुल करून टाकला आहेस <laughs> गणपतीचा.
हा, तुझंच आहे. <laughs> हो.
कामाला येते काहीतरी फाडी उचलायला. तर फाडी उचलता उचल झालं ना, थोडंफार मदत केला तर वजन आहेत फाड्या रे, होय ना.
हो, पन्नास एक फाडी उचललेली. हो.
फाड्या पण आता कशा भिजल्यात ना, ते वजन झाल्यात. तर आता फाडीवर जोर काढला ना, आता फणसावर जोर काढूया. पिक्का आहे का रे एखादा? चवळी भरपूर होत आहेत रे इकडे. हां, कशा काय बरंच झालं.
हम्म, लय आहे, लय आहे. काय माहिती.
इथे चार पाच आहेत, इथे चार पाच आहेत, त्या खाली बघ, इथे जंगलच झालंय. चवळी भरपूर होत आहेत इकडे तयार. इथून आपलं घर दिसेल इथून. म्हणजे आत्ता कसं फक्त टेरेस आहे ना, एकदा वरचं काम झालं की तो बघा दिसलं का, तर वरती आपण पूर्ण टेपात आलो आहे. समोर आपलं ते दिसतंय ते घर आहे आणि हा पूर्ण परिसर. हा एक आलाय आपला टायगर, तो आपल्यासोबतच आहे बरेच दिवस. कोणाचा आहे का माहिती नाही, पण सध्या संतोषच्या घरी राहतोय. आपली एकदा पडवी वगैरे झाली असती तर तिकडे पण तो राहू शकतोय. फणस पिकलेत का रे पांडू? पिकलेत?
सगळे पिकले.
मस्त. हा बघा एक पडला. पिक्के फणस खायला मिळणार आपल्याला. कापा आहे म्हणून बरं आहे. शेवट शेवटचे फणस पण खायला ना मजा येते. आणि कापे फणस असतात ना ते खाऊ शकतोय शेवटपर्यंत, कारण काही काही फणस आहेत ना, जसं की हा फणस आहे ना, याच्यामध्ये पाणी जास्त जात नाही. आता बऱ्याचशा आता फळांमध्ये कसं पाणी जातं ना, तर ह्याच्यामध्ये जास्त पाणी जात नाही. पाणी जातं ऑब्विसली आहे, पण थोडं कमी पाणी जातं, त्यामुळे त्याची चव आहे ना ती काही बिघडत नाही एवढी. संदेश आला तर सगळं काय मिळालं आहे, आंबे मिळाले, आता फणस भेटत आहेत.
हे दोन ने.
दोन घेऊन जा चांगले.
हा, दोन कापते.
इकडून आपल्या वाडीचा व्ह्यू पूर्ण दिसतो. हा बघा, तर इकडे हे आहे ते संतोषचं घर, हे संतोष राक्षेचं घर, हे संतोष घडशीचं घर, आणि इकडे ही पूर्ण वाडी आहे. आणि ह्याच्या पाठीमागे आपलं हनुमान मंदिर आहे. लॉकडाऊनमध्ये समोर वाडा दिसतोय तुम्हाला, तो आहे ना अड्डा होता. अड्डा म्हणजे जास्त करून आम्ही तिथेच असायचो, पार्टी व्हायची, फणस खायचो, आंबे खायचो, काय असायचं तर असायचं तिथे. आठवणीतला तो वाडा आहे लॉकडाऊनमधला खास. आणि ह्याचा डोंगर बघ कसा आहे बारकोची इथे उतरायचा. <laughs>
त्याला धुवायला लागेल पण त्याला धु.
तो भारी खाली पावल्यात ठेव.
पावले ते.
नाही, कच्चा आहे, कच्चा आहे.
कसं आहे?
हाय हाय, खाऊ शकतो पण.
हाय, खाऊ शकतो असं आहे. मस्त आहे रे.
हम्म गोडगोड आहे.
हम्म? भारी एकदम. संदेशच्या नशिबात होता म्हणून. अरे वा, मस्त.
कापा आहे ना, गोडगोड आहे.
हां, या मंडळी गरा खायला, गरा खाऊया थोडा वेळ. हम्म.
काढू का तरकाड?
लय भारी, एकदम चविष्ट. नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे सात वाजलेत. क्लायमेट बघा कसं झालंय. दुपारी मंडळी आपण संदेशसोबत गरे खाल्ले आणि त्याच्यानंतर घराकडे आलो. इकडे थोडा वेळ थांबलो, परत ऑफिसची कामं होती तिकडे गेलो, तर मग काही व्हिडिओ कंटिन्यू केला नव्हता. आज संदेश पण गावी आलेला, <laughs> म्हणजे सकाळी आला तो आणि आता संध्याकाळी तो निघालासुद्धा. ॲक्च्युली झालं असं की त्याची ॲक्टिवा आहे ती तो जेव्हा आता आलेला मेमध्ये तेव्हा घेऊन आलेला, पण नंतर सर्व फॅमिली असल्यामुळं तेव्हा तो घेऊन गेला नव्हता. ती ॲक्टिवा त्याची इथंच होती. तर ॲक्टिवा आता मुंबईला नेण्यासाठी तो आला आहे. तर झालं असं की उद्या सकाळी चार वाजता आमच्याकडून जाणं म्हणजे थोडंसं रिस्की काम, कारण बिबट्या किंवा रानगवा कोणी ना कोणी समोर येतं. त्या कारणाने त्याची बहीण राहते धामणीला, तर तो मगाशी धामणीला गेला. आज तिकडे राहील तो रात्रभर आणि उद्या सकाळी चार पाच वाजता निघेल आणि मग मुंबई गाठेल, असा सगळा शेड्यूल असणार आहे. तर त्यासाठी तो आलेला. तर दिवसभर त्याच्यासोबतच फिरत होतो, जंगलात गेलो, त्याच्यानंतर वरती फणस काढले, फणस काढून नंतर मग खाल्ले पण, एक एक आपण कापला, तो पिकलेला होता थोडा, तो खाल्ला. त्याच्यानंतर मग घरची कामं, ऑफिसची कामं करून आता संध्याकाळी घराकडे आलो, मस्त फ्रेश वगैरे झालो आणि म्हटलं एक राऊंड मारून येतो, कारण संध्याकाळचं आपल्या घराजवळचं जे वातावरण आहे ना तर अप्रतिम. संध्याकाळी मंडळी धुकं वगैरे येतं. आता धुकं आज एवढं नाही आहे. खाली बघा तिकडे ओढ्याचा जो भाग आहे ना, त्या आपण जिकडे गेलेलो त्या ओढ्याच्या भागाला थोडंफार धुकं आहे आणि ढग वगैरे सर्व मस्त दिसतात, पाखरांचा थोडा किलबिलाट. आपल्या घराजवळून जो सनसेट दिसतो ना मंडळी, ते त्याला तोडच नाही, अप्रतिम असा सनसेट दिसतो. आणि आपलं हे घर बांधताना हाच विचार आहे की इथे रूम्स झाल्या, इकडे थोडा एरिया आपला हा मोकळा असणार आहे, तर या मोकळ्या एरियामध्ये बसून चहा वगैरे पीत सनसेट बघत मस्त एन्जॉय घ्यायचा. यासाठी म्हणजे आपण हा टेरेसचा प्लॅन केला आहे आणि त्याच्यानंतर वरती दोन रूम झाल्या तर कसं आहे ते पण एक्स्ट्रा आहे. खाली आपण सर्व व्यवस्थित करतोयच, वरती पण होईल, तर त्या एक्स्ट्रा रूम्स पण राहतील. संध्याकाळ जाई ना म्हणजे की रात किडे बेडकांचा आवाज आता वाढला आहे, बराच येतो, वरती येतोय बघा.
आणि दिवसभर कसं आहे, बारीक बारीक रिमझिम का होईना पाऊस पडतो आहे. ह्याचा वेग आहे तो हळूहळू वाढेल, पण सध्या तरी रिमझिम रिमझिम थोडासा मध्येच एखादी सर आली तर येते. तर बेडकं ओरडायला लागली की म्हणतात की पाऊस वाढणार आता. तर बघूया पाऊस कधी येतो आहे. सध्या तरी थोडा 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 पाऊस चालू आहे. तर चला मंडळी, गावाकडे आलो आहे आता. थोडे दिवस गावाकडे आहे आपण, सगळी कामं आवरतो आहे. आता एक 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 काम होतं आहे, तसं बरं वाटतं आहे. बाकी आता प्लास्टर वगैरे आहे, त्याला थोडा वेळ आहे अजून, सात आठ दिवसानंतर प्लास्टर लादी वगैरे सगळी कामं एकत्र होणार आहेत. तर आता मुंबईला आपण जाऊ, एक थोड्या दिवसात जाऊ आणि त्याच्यानंतर मग परत येऊ, त्याच्यानंतर मग पुढची कामं करूया. तर आता एवढाच उशीर झाला आहे तर घाई करण्यात अर्थ नाही आहे. सगळ्यांशी आता बोलणं झालं तर सर्वजण वेव वेळेवर येतील आणि त्यांची कामं करतील. तर घर बांधायचं म्हटलं ना म्हणजे की खर्च वाढत जातो, म्हणजे तुमचे कॅल्क्युलेशन्स बाजूलाच राहतात आणि एक्स्ट्रा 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 खर्च निघत जातात आणि मग बजेट गडगडतं सगळं. तर सध्या तरी सगळं ठीक आहे, पण पुढे पुढे पुढच्या वर्षीचा खर्च बराचसा आहे. म्हणजे खालचा बांध, वरचा बांध, हे वरचं काम, ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करताना थोडासा होणार आहे इश्यू, पण ठीक आहे, करू काहीतरी. होप्स होप पे दुनिया कायम आहे. <laughs> त्यामुळं आशा कधी सोडायची नाही, निराश कधी व्हायचं नाही, हे आयुष्यात शिकलेलो आहे. त्या पद्धतीने सगळं करूया म्हणजे होईल सर्व. तर चला मंडळी, संध्याकाळ झाले, सनसेट आपल्याला बघायला मिळणार नाही, पण घराजवळून आपल्याला अप्रतिम असा नजारा पाहायला मिळाला आहे. तर चला मंडळी, आतापुरतं तरी इथे थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. पावसाळ्याचे दिवस आहेत, कुठे फिरायला जात आहे, गावी जात आहे, कुठेही जात आहे, जरा काळजी घ्या. नदीत ओढ्यात वगैरे उतरताना जास्त काळजी घ्या. धबधब्याकडे जात आहे तर तिथे पण जास्त उड्या वगैरे मारत बसू नका, एकदम जवळ जाऊ नका, दगड्या वगैरे खाली निसटण्याचे चान्सेस असतात. अशा सगळ्या गोष्टींचा काळजी घ्या, कारण तुम्हीसुद्धा माझ्या फॅमिलीतले एक मेंबर आहात. तुमचीसुद्धा काळजी नेहमीच वाटते, कारण जसं माझी काळजी तुम्ही घेता तसं तुमची काळजी पण घेणं गरजेचं आहे. तसंच थोड्याफार गोष्टी सांगतो कधी कधी, त्या मनावर घ्या, बस, बाकी काय नाही. असो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.